श्री स्वामी समर्थ. swamisamarthanubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वात पहिले मिळतील. तर आजचा व्हिडिओ, आजची माहिती तुम्ही हा शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओमधून तुमच्या घरातले सगळे प्रश्न मार्गी लागणार आहेत. या सेवेने, या उपायाने सगळे घरातले प्रश्न मार्गी लागणार आहेत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काहीतरी अडचणी असतात. पितृदोष हा सगळ्याला माहिती आहे, तो का लागतो आणि ते पितृदोष असल्याने काय काय अडचणी येतात आपल्या घरात, का म्हणजे कुठलंच काम असं पूर्णत्वास जात नाही. तर त्याच्यासाठी आपण जर हे उपाय केले, ही सेवा केली ना, तर सगळी कामं मार्गी लागतात. तर घरात म्हणजे एखादी स्त्री असेल, आपल्या घरामध्ये संतती प्राप्ती, मूल जन्माला येत नाही आहे, तर दोघाबी नवरा आणि बायकोमध्ये काहीच अडचणी नाही आहेत, काहीच दोष नाही आहेत, तरी पण त्यांना मूल होत नाही आहे, विवाह जमत नाही आहेत, जमलेले विवाह मोडत आहेत, म्हणजे पूर्ण ठरलेले आहेत आणि एक दोन दिवसावर तारीख आलेली आहे, ते लग्न मोडतायत. अशा बऱ्याच प्रकारच्या कर्ट कोर्ट कचेरी अशा बऱ्याच प्रश्नांचे आणि बऱ्याच दोषी, जे काही दोष आहेत घरात, बरेच प्रश्न आहेत, त्या प्रत्येक प्रश्नाला आपल्याकडे सेवा आहे आणि त्या ती जर सेवा केली तर यातून नक्कीच आपल्याला मार्ग मिळतो, सगळे प्रश्न मार्गी लागतात. तर प्रत्येकाला माहीत आहे की पंचमहायज्ञ, तर पंचमहायज्ञ कसे करतो आपण? आपल्याला आपण जर स्वामींची सेवा घ्यायला जातो की आमच्या घरात अशा असे प्रश्न आहेत, आमच्या घरात अशा अशा म्हणजे हे प्रश्न मार्गी लागलेला नाही, नोकरीसाठी म्हणा, विवाहासाठी म्हणा, कोर्ट कचेरीसाठी म्हणा, कुठलेही असू द्या, तर आपल्याला त्याच्यावर नारायण नागबळीची सेवा देतात. बघा, तुम्ही त्र्यंबकेश्वरला जाऊन करा, नाशिकला जाऊन करा, पण तेवढं बजेट आपल्याकडे नसतं. आता एक नारायण नागबली करायचं म्हणजे की तीन चार दिवस तर लागतातच आणि दहा ते पंधरा हजार रुपये त्याला जवळजवळ खर्च येतो. म्हणजे खर्चही जास्त आहे आणि वरतून आपला टाईम पण जातो. आपण इतके बिझी असतो की आपल्याकडे तेवढा टाईम नाही आहे. तीन चार दिवस, आता कोणी नोकरीला असेल तर त्यांना चार पाच दिवसाची सुट्टी तर मिळू शकत नाही. मग असे कोणते उपाय आहेत की जेणेकरून आपल्याला घरी बसल्या ते करता येतील आणि आपला कायमचा पितृदोष नाहीसा होईल आणि आपले कामं सर्व मार्गी लागतील. तर तुम्हाला माहिती आहे की पंचमहायज्ञ, पंचमहायज्ञ म्हणजे काय असतं, तर आपण जे रोजच्या कामामध्ये जे काही करतो ना त्यालाच आपण पंचमहायज्ञ म्हणतो. आपण ते करत असतो कामं, पण आपल्याला माहीत नाही की या कामाला काय म्हणतात, त्या कामाला काय म्हणतात. आता बघा, तर पहिले लोक काय करायचे, पहिली लोकं काय करत होते, जेव्हा चूल पेटते तेव्हा चुलीवर पहिली भाकरी किंवा पहिलं थोडंसं ते एखादा घास चुलीलाच टाकायचे बघा. ते थोडीशी भाकरी करून गोल करायचे आणि चुलीत टाकायचे, म्हणजे चुलीला नैवेद्य दाखवायचे ते पहिली लोकं. पण आजच्या काळामध्ये काय झालेलं आहे, चूल नाही आहे, गॅस आहेत. तर पहिलं यज्ञ म्हणजे कोणतं आहे, देवयज्ञ. तर ती देवयज्ञ कसं करायचं, तर आपल्याकडे गॅस आहे, गॅस पेटवायचा, थोडासा छोट कागद घ्यायचा आणि कागदाला तूप लावायचं, तूप लावून ते कागद जाळायचा. तर तुम्ही म्हणताल ताई तूप कोणतं घ्यायचं, तर तूप हे गाईच्या शुद्ध म्हणजे गाईचंच तूप असलं पाहिजे. गाईचं तूप घ्यायचं, त्या कागदाला लावायचं आणि तो कागद पेटवायचा आणि जळून द्यायचा. तुम्ही हे गॅसपाशी पण करू शकता किंवा तुम्ही देवपूजा करताय तिथं दिव्याच्या तिथे पण तुम्ही करू शकता. थोडासाच कागद घ्यायचा, त्या कागदाला गाईचं तूप लावायचं आणि तो कागद जाळायचा, दिव्यालाच थोडंसं पेटून जाळायचा. हे झालं देवयज्ञ. किती मिनिट लागतं तो ह्याला, एक सेकंद पण लागत नाही. तो झाला तुमचा देवयज्ञ. आता ऋषीयज्ञ कशाला म्हणतात, तर तुम्ही जी पै चपात्या करता, स्वयंपाक करता, तर तुम्ही जर पहिली पोळी केली चपाती, तर त्यातली पहिली पोळी आपण बाजूला काढायची आणि ती पोळी आपण गाईला चारायची. गाईला चारा, कुत्र्याला चारा, कशा पण गाईला चारलं तर अतिउत्तम. पण आता आपण शहरात राहतो तर शहरामध्ये काही गाई येत नाहीत, तर मग काय करायचं, ती पहिली जी पोळी आहे तशीच अशा ठिकाणी ठेवायची की म्हणजे मोकळ्या ठिकाणी ठेवायची की जिथे कोणताही प्राणी येऊन खाऊन जाईल. म्हणजे गाईच्या नावाने तर आपण काढलेलाच आहे, पण दुर्दैवाने जर गाय आपल्याकडे येत नसेल तर आपण मोकळ्या जागेत तो घास, ती चपाती ठेवायची की जेणेकरून तिथं कोणताही प्राणी येऊन खाऊन जाईल. पण गाय जर असेल तर अतिशय उत्तम, तुम्ही गाईलाच चारा. हे झालं ऋषीयज्ञ. तिसरं यज्ञ पितृयज्ञ. आता पितृयज्ञ हे सगळ्यात प्रभावी आहे. पितृयज्ञाची आठवण आपल्याला कधी होते हो, पितृदोषा पितृ जेव्हा पित पितर पंधरवडा चाललेला असतो असं म्हणतो ना, तेव्हा नंतर पितृजेवण घालायचे असतात पितर, तेव्हा एकदा होते. नंतर कावळा दिसला की आपल्याला पितरांची आठवण होते. अशी वर्षभरात तर कधी आठवण होत नाही आपल्याला पितरांची. मग तो पितृदोष असतो. तर पितृ देव कसे जेवण घालायचे आपल्याला, कावळा असतो बघा, बाराच्या सुमारास, बाराच्या अगोदर आपल्याला हे कावळ्याला घास घालायचा असतो. तो तुम्ही टेरेसवर जाऊन ठेवा किंवा तुमच्या बाल्कनीत ठेवा किंवा गेटच्या समोर वगैरे कुठेही ठेवा की जिथे कावळा येऊन खाऊन जाईल, अशा ठिकाणी तुम्ही कावळ्याला तो घास ठेवू शकता. पण टेरेसवर कावळे येतात, त्याच्यामुळे तुम्ही टेरेसवर ठेवलं तर अतिशय उत्तम, तिथं येऊन कावळा खाऊन जाईल, अशा ठिकाणी ठेवा. तो झाला तुमचा पितृयज्ञ. तीन यज्ञ तर तुमचे असेच चालता चालता झाले. चौथा यज्ञ आहे मनुष्ययज्ञ. मनुष्ययज्ञ म्हणजे काय हो? मनुष्ययज्ञ म्हणजे आपल्या घरात जो कोणी पाहुणा येतो, लहान मुलं येतात किंवा कोणीही येऊ द्या, तर त्या आलेल्या पाहुण्याला किंवा घरात कोणी जर आला असेल तर त्याला तुम्ही कधीही मोकळ्या हाताने लावू नका. कारण त्यांच्या रूपामध्ये त्यांच्या रूपामध्ये आपल्याला कुणी ना कुणीतरी म्हणजे देव तरी येत असतो. आणि कधी म्हणजे देवाला आपण चारा घालतो, सॉरी देवाला आपण म्हणजे खाऊ घातल्यासारखं होतं. मनुष्ययज्ञ म्हणजे काय? आपल्या हिंदू परंपरेत हे मनुष्य आलेल्या घरच्या कुठल्याही पाहुण्याला रिकामं न लावता म्हणजे काही ना काहीतरी यथाशक्ती आपण खायला दिलं पाहिजे. ही आपली पद्धतच आहे, परंपराच आहे. त्यालाच आपण मनुष्ययज्ञ म्हणतो. यथाशक्ती म्हणजे काय हो? एखादी लहान मुलं आलं तर त्याला तुम्ही चॉकलेट द्या किंवा एखादं फळ द्या, त्याला जे आवडेल ते तुम्ही द्या. आणि जर माणूस वगैरे जर कुणी आलं तर त्यांना तुम्ही चहा द्या, पाणी द्या, त्यांना यथाशक्ती जे हवं आहे ते तुम्ही द्या. पण रिकाम्या हाताने तुम्ही तुमच्या घरातून कधीच लावू नका. भलेही तो तुमचा माणूस दुश्मन असेल, पण त्यांचा आत्मा जो आहे ना त्याला तुम्ही तृप्त करू शकता. म्हणजे त्यांचा आत्मा तुम्हाला दुवा देईल, आशीर्वाद देईल की बाबा हा ह्याचं माझं जरी वाईट असलं, म्हणजे शत्रू जरी असलात तुम्ही, पण त्याचा जो काही आत्मा आहे तो तुम्हाला आशीर्वाद देऊन जाईल. त्याच्यामुळे घरी कोणीही येऊ द्या, त्याला तुम्ही मोकळ्या हाताने लावू नका, काही ना काहीतरी द्या. हा झाला तुमचा मनुष्ययज्ञ. आता पाचवा यज्ञ म्हणजे भूतयज्ञ. भूतयज्ञ म्हणजे काय? आपण मुंग्याला साखर टाकायची. आता तुम्ही म्हणता ताई आमच्या घरात तर मुंग्या कुठेच येत नाही आहेत, तर मुंग्या नाही आल्या तर तुम्ही घराच्या बाहेर जाऊन कुठेही म्हणजे जिथे मुंग्या असतील तिथे तुम्ही घराच्या बाहेर म्हणजे रोडला फिरावं असं म्हणत नाही आहे मी, तुमच्या दाराच्या बाहेर एका सांधेला चिमूटभर जरी साखर टाकली ना तिथे मुंग्या आपोआप येतात. आणि तुम्ही हे करून बघा. समजा आता तुळशी वृंदावन आहे, तिथे एखादी भिंत वगैरे असेल तर त्या साईडला तुम्ही एक चिमूटभर चार पाच सहा खडे येतील आपल्या हातामध्ये चिमूटभर, तेवढे तुम्ही तिथेच टाका. ते झालं तुमचे भूतयज्ञ. म्हणजे मुंग्याला साखर टाकायची, मनुष्याला जेवण द्यायचं, कावळ्याला घास चारायचा, गाईला घास चारायचा. आणि आपलं हे देवयज्ञ म्हणजे एखादा कागद वगैरे तुपात जाळायचा, तूप लावून जाळायचा. हे छोटे छोटे काम आहे तो हे कामाला किती वेळ लागतं? अगदी पाच मिनटं लागतात. हे चालता चालता कामं होतात. तुम्ही देव देवपूजा करायला बसले तर देवयज्ञ होऊन जातो. नंतर बाहेर कुठे गेले तर काव सॉरी गाईला घास वगैरे आपण चारू शकतो. कावळ्याला घास ठेवायला टेरेसवर जायचं आणि देवपूजा तुळशीला पाणी वगैरे घालायला गेलं तर तिथे साखर टाकायची थोडीशी.
झालं. म्हणजे हे चालता चालता यज्ञ होतात हो, का ह्याला पाच मिनिट पण लागत नाहीत. पण ह्या यज्ञाने जर आपलं रोज सातत्य जर ठेवलं नाही या पाच महा पंचमहायज्ञांचं, तर आपल्या घरात कसलं म्हणजे कसलाच पितृदोष होत नाही. तुम्ही हे करून बघा, तुम्ही कमीत कमी एक ते दोन महिने कंटिन्यू करून बघा, सातत्य ठेवा. याला काय मासिक धर्म किंवा कोणते नियम आहेत असं काहीही नाही आहे आणि हे कुणी करू शकता, घरातली कोणतीही व्यक्ती करू शकते. तुम्ही जर रोज सातत्य ठेवून जर कंटिन्यू दोन महिने जर केलं ना, तर तुमच्या घरात कसलीच अडचण राहणार नाही, कसलीच नाही राहणार. तुम्हाला नारायण नागबळी करायची पण वेळ येणार नाही. मग तुम्ही तुम्ही हा विचार करा की नारायण नागबळी करायला किती खर्च होतो आणि हे हे करायला किती खर्च येतोय पंचमहायज्ञ करायला. पंचमहायज्ञ करायला पाच मिनटं लागतात आणि रुपयाचा पण खर्च नाही आहे त्याला. मग तुम्ही फक्त करण्या वाचून राहते, तुम्ही हे करा आणि हे चालता बोलता होते, त्याच्यामुळं हे करायला सुरुवात करा. हळूहळू सगळी कामं मार्गी लागतील. जसजसं तुमची ही सेवा वाढत राहील ना रोज सातत्याने, तसतसे तुमची एक एक कामं मार्गी लागायला लागतील. बघा, विवाह जमत नसतील तर विवाह मार्गी लागतील. त्याच्यानंतर जर संतती प्राप्ती होत नसेल, दोष काहीच नाही आहे दोघांमध्ये पण तरीही होत नाही आहे, त्याला पितृदोष म्हणायचं, तोही दूर होऊन जाईल. जर बापाचं आणि मुलाचं जमत नसेल, जर बापाचं तोंड इकडं, बा मुलाचं एकीकडं, बाप बाप घरात आलं तर मुलाने बाहेर जायचं, या सगळे याला म्हणायचं पितृदोष. तर हे सगळी कामं मार्गी लागतात आणि तुम्ही हे स्वतः अनुभवा. हे जेव्हा तुम्ही करता ना तेव्हा तुम्ही स ही सेवा करायला घ्या आणि ही सेवा करता करता तुम्हीच अनुभव घ्या काय येतात ते. सगळी कामं मार्गे मार्गी लागलेली असतील. हे फक्त म बोलायचं म्हणून सांगत नाही आहे मी की ही खूप म्हणजे सत्य सत्य सेवा आहेत ह्या सगळ्या. तुम्ही फक्त करून बघा. माझं सांगायचं काम आहे, करायचं तुमचं काम आहे की तुम्ही बघून घ्यायचं आता तुम्हाला सेवा करायच्यात की नाही. तर झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.